मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत षटतिला एकादशी व्रतकथा. तर 2 दिवस आज आणि उद्या सर्वांनी नक्की ऐका, म्हणजे आपले सर्व पापे जळून तो भस्मच होतील, पण आपल्याला विष्णू लोकाची, वैकुंठ लोकाची प्राप्ती होईल. आणि तिळाचे दान, धर्म, पुण्य, हवन, अंगाला लावणे, स्नानच्या पाण्यात आहुती, भोजन, नैवेद्यामध्ये तिळाचा वापर नक्की करा, कारण की जेवढं तिळाचा वापर करणार तेवढ्या आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. ज्या दिवा लावणार त्या दिव्यामध्ये सुद्धा थोडीशी तीळ टाकून दिवा लावा, तो दिवा तुमचा विष्णू भगवानपर्यंत नक्की पोहोचेल. आणि माता लक्ष्मीला आणि तुळशीची पूजा करणार त्यावेळेस सुद्धा तुम्हाला दिवा लावताना थोडे तीळ टाकायचे, कारण की या दिवशी तिळाचे खूप महत्त्व आहे. तर आता आपण ऐकूया व्रतकथा, षटतिला एकादशीची व्रतकथा. पिंपळाच्या झाडाला शनिवार असल्यामुळे दिव्यात थोडं तीळ टाकून दिवा लांब वातीचा असो या गोल वातीचा, लक्ष्मी प्राप्तीसाठी या विष्णू भगवानाच्या प्राप्तीसाठी एक दिवा पिंपळाच्या झाडाला नक्की लावायचा आहे. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा ते माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलवर विष्णू पुराण चालू आहे, 2-2 अध्याय. ज्या भाविक भक्तांना विष्णू पुराण ऐकायचं असेल कथा चॅनलला जाऊन भेट द्यावी. श्री गणेशाय नमो नमः. एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला, तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशीचे महात्म्य सांगायला सुरुवात केली. भगवंतांनी नारदांना म्हटले की, हे नारदा, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहे, लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करीत असे. एकेकाळी ती एक महिनाभर व्रत करीत होती, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले. ते अत्यंत हुशार असून तिने देवता व ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपले शरीर शुद्ध केले आहे, तर आता हिला विष्णू लोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. म्हणून प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणीन मला म्हणाली, महाराज, आपण का आला आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणीने शरीर त्याग करून स्वर्गी आली. तेव्हा ब्राह्मणींना माती दान केल्यामुळे स्वर्गासुंदर महाल मिळाले, परंतु आपल्या घरात धान्य नसल्याने बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाले की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण काय आहे तरी काय?
यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथील येथील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथे गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या, दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या, तेव्हा ब्राह्मणीन म्हणाली, आपण मला बघायला आले आहात तर आधी मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्री तिला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगू लागली आणि तिने दार उघडले. देवगणांनी तिला बघितले की ती गंधर्व किंवा असुरी नसून मनुष्य आहे. त्या ब्राह्मणींनी सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशीचे व्रत केले. त्या प्रभावाने सुंदर रूपवती झाली. तिचे घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशीचे व्रत करावे, लोभ सोडावा आणि त्यानिमित्ताने तिळाचे दान करावे. याने दुर्दैव, दारिद्र्य, अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. कारण की दानधर्म केल्याने आपल्या घरात धान्याचा दान केल्याने, अन्नाचा दान केल्याने धनाची वाढ होते. अन्नाचा जर आपण दान केलं तर धनाची वाढ होते. म्हणून धनामध्ये आपल्याला प्राप्ती पाहिजे असेल तर थोडे तरी आपल्याजवळ जे आहे, फूल नाही तर फूलची पाकळी म्हणून दानधर्म करावा. याच्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते आणि कधीच आपल्या घरात दारिद्र्य येत नाही. म्हणून कोणी आपल्या घरी दारी आलेला असतो तर कधीही त्याला निर्मुखी पाठवू नये. असे केल्याने जर आपण निर्मुखी पाठवले तर आपल्याला म्हणजे त्याचे दोष लागतात. म्हणून केव्हाही आपण कोणी दारी आलेला असेल तर त्याला निर्मुखी पाठवायचे नाही, त्याला काहीतरी द्यावे. तर या दिवशी तिलाचे स्नान करावे पहिले, दुसरे तिलाचे उबटन लावावे, तिसरे तिलाने हवन करावा, चौथे तिलाचं तर्पण करावे, पाचवे तिलाचे भोजन करावे आणि सहावे तिलाचे दान करावे. अशा प्रकारे या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. अनेक प्रकारचे पाप नष्ट करणारी अशी ही एकादशी आहे की जी एकादशी खूप मोठी महत्त्वाची आहे. तर सर्वांनी या एकादशीला नक्की दानधर्म करावा आणि आपल्या जीवनाचे सार्थक करावे. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 108 वेळा किमान करावा.